प्राध्यापक विक्रम बायस यांनी तब्बल सोळा वर्ष ताटातूट झालेल्या मायबाप लेकांची अनोख्या पद्धतीने हृदयस्पर्शी भेट घडवून आणली.
प्रभाकर कुलकर्णी वय पंच्याऐंशी आणि लीला कुलकर्णी वय सत्तर हे दाम्पत्य सोलापूर जिल्हा आणि पंचक्रोशीतील विविध परिवारांचं पौरोहित्य करून आपल्या संसाराचा गाडा ओढत होतं. आपल्या संसारात मुलाच्या रूपानं पुत्रप्राप्ती झाली, पण नियतीनं वेगळाच खेळ खेळला. मुलगा मतिमंद असल्याकारणानं पदरी पडलेल्या निराशेला बाजूला सारत आपला प्रपंच चालू ठेवला. राहायला घर नाही. मुलाच्या उत्तम जडणघडणीसाठी सोळा वर्षांपूर्वी पुण्यातील मतिमंद संस्थेमध्ये त्याचा प्रवेश घेतला. तिथं राहणं आणि शिक्षण घेणं यामुळं सुरुवातीच्या काळात मुलगा श्रीनिवास याला भेटायला त्यांच्या आई जायच्या, परंतु आर्थिक अडचणीमुळं कालांतरानं यात खंड पडला आणि तिकडं भेटायला जाणं बंद झालं. फक्त फोनच्या माध्यमातून संपर्क सुरू राहिला. वय वाढत गेलं, पौरोहित्य आधीसारखं राहिलं नव्हतं. प्रभाकर यांच्या वयोमानानुसार आधीसारखं कोणी पूजाही देत नव्हतं. घरची परिस्थिती हलाखीची झाली. अशाच परिस्थितीमध्ये प्रभाकर कुलकर्णी यांची तब्येत खराब झाली आणि ते झोपून राहू लागले. अशा परिस्थितीत लीला कुलकर्णी या मिळेल ते काम करून आपला उदरनिर्वाह चालवू लागल्या. इकडं घरात प्रभाकर यांच्या औषध गोळ्यांचा खर्च तर पुण्यातील आपल्या मुलाला लागणाऱ्या औषधांचा खर्च न झेपणारा होता. अशातच मुलगा श्रीनिवास याला वयाच्या पंचवीशीनंतर फिट येणं सुरू झालं. या आजाराच्या उपचारासाठी लागणाऱ्या औषधाचा खर्च त्यांना परवडत नव्हता. अशातच प्रभाकर कुलकर्णी यांनी तब्येतीला बाजूला सारत जमेल तसं पौरोहित्य वयाच्या सत्तरीनंतर सुरू केलं. मिळालेल्या पैशातून आपल्या मुलाचा सांभाळ व्हावा हा दृष्टिकोन ठेवून त्यांनी वयाचा आणि तब्येतीचा कुठलाही विचार न करता काम चालू ठेवलं. असं म्हणतात, माणूस ठराविक कालांतरानं सेवानिवृत्त होतो, परंतु अशा परिस्थितीत माणूस कधीच जबाबदारीमधून सेवानिवृत्त होत नाही हे मात्र तितकंच खरं आहे. पाहता पाहता सोळा वर्षे झाली आणि तो योग जुळून आला. पुण्यातील त्या संस्थेच्या ठिकाणी प्राध्यापक विक्रमसिंह बायस यांच्या प्रयत्नानं त्यांच्या मुलाची हृदयस्पर्शी भेट घडवून आणली. आपल्या लेकराला पाहून वृद्ध आईबापाचे डोळे ओले चिंब झाले. नियतीला दोष देऊ की परिस्थितीला, अशा असंख्य प्रश्नांनी त्यांना घेरलं. अशा परिस्थितीत मुलानं बापाला दिलेलं आलिंगन मनाला स्पर्श करून गेलं. मुलाला सोलापुरातला चुरमुऱ्याचा चिवडा आवडतो म्हणून माऊलीनं केलेल्या चिवड्याचा घास भरवून आईबाप दोघेही भावनाविवश झाले. एका दिवसाच्या प्रवासात वृद्ध आईवडिलांची मुलाची झालेली भेट खूप काही शिकून गेली.
श्रीनिवासची काहीही नसलेली चूक त्याच्या वाट्याला नियतीनं वाढून ठेवली, तर आई वडिलांचं आजही या वयात मुलासाठीची धडपड आयुष्य शिकवून गेली. अशा असंख्य विचारांनी मला स्तब्ध केलं. ही भेट अविस्मरणीय राहील हे मात्र तितकंच खरं. यासाठी सी ए विजय जवळगेकर, मोहन तलकोकुल, शीतल सिंग, राजविंदर सिंग यांचं सहकार्य लाभलं.